मित्रांनो, मुंबई असू द्या किंवा पुणे असू द्या किंवा कुठलीही झोपडपट्टी घ्या, ही अवस्था बघा. ही झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या कुठल्याही शहराच्या 40% लोकांची अवस्था आहे. 2-2.5 फुटाची बोळं, अजिबात तिथं कुठलीही सुविधा नाही. सोय तर सोडा, परंतु माणसाला मच्छरनी त्या ठिकाणी फोडून काढलं जात आहे. पाण्याची व्यवस्था नाही, ड्रेनेजची व्यवस्था नाही, राहायला घरं नाही. प्रधानमंत्री आवास योजना ऐकली आहे ना? बघा ही घरं, काय ह्या घरांची अवस्था. कुठलीही योजना येत नाही हो. लोकांना सुधरायचंय, पण सुधारणार कसे? गरिबी, बेकारी, बेरोजगारी आणि सवयी याच्याने उद्ध्वस्त झालेत. जर तुम्ही जागरूक नागरिक असाल किंवा नेते असाल, आमदार असाल, खासदार असाल, थोडा तरी ह्या गरिबांचा विचार करू द्या आणि करा सुद्धा. काय अवस्था आहे पुण्यातल्या झोपडपट्टींची, काय अवस्था आहे उपनगरातल्या बैठे घरांची आणि काय अवस्था आहे मुंबईतल्या सुद्धा धारावी किंवा कुठल्याही झोपडपट्टींची. प्रधानमंत्री मोदी साहेब सांगतात किंवा त्यांचे मंत्रिमंडळातले मंत्री सांगतात, भाजपचे कार्यकर्ते आणि गावगल्लीतले चेले चपाटे सुद्धा सांगतात, इतकी घरं दिली, इतका विकास झाला. बघा बरं इथं हे झोपडपट्टी मी दाखवली, तुम्ही पाहिली सुरुवातीला, एवढ्या एवढ्या 2-2 फुटाचे रस्ते तो ह्या बोळ्यांनी. माझे मित्र आहेत येरवड्याच्या त्या झोपडपट्टी राहतात, कासिमभाई शेख म्हणून. एका मित्राचं काम होतं, त्याला भेटायला गेलो होतो आणि नंतर कासिमभाईंकडे गेलो. ही अवस्था आहे ते राहत असलेल्या त्यांच्या वस्तीची आणि हीच अवस्था आहे पुण्यातल्या 40-50% राहणाऱ्या पुणेकरांची. पुण्याची जी काही लोकसंख्या आहे त्याच्यातले 40-45% लोक हे अशा झोपडपट्टीमध्ये राहतात. दाटी वाटीनं, घाई गडबडीनं. इथं मी सहज विचारलं कासिमभाईला, का हो मोदी साहेबांनी तुम्हाला घर दिलं की नाही? ते म्हणाले कसलं घर? ते प्रधानमंत्री आवास योजनेतलं किंवा अजून काय राज्य सरकारच्या वेगळ्या वेगळ्या स्कीम मधलं? ते म्हणले फक्त मतदानाच्या वेळेस विचारतात तुम्हाला घर मिळणार आहे आणि नंतर भूल जाओ. आता सुद्धा म्हणले मतदान केलं ना त्यावेळेस चेले चपाटे आले होते, त्यांनी सांगितलं घर देतो. साहेब एकदा वस्त्यांमध्ये फिरा. तुम्ही जर पुणेकर असाल, तुम्ही जर मुंबईकर असाल, तुम्ही जर कुठल्याही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, देशाचं सोडावं, मी देशाची चर्चा नाही करत, आपल्याच आसपास अशी अवस्था आहे तर देशाची काय अवस्था असणार आहे? ते सांगत होते इथं इतकं मच्छर असतं, लहान लहान मुलं राहतात. बर, सगळ्या जाती धर्माची लोक एक संघ राहतात, त्याला झोपडपट्टी म्हणतात. फार तर स्लम म्हणू, तुम्हाला फार सुधारित शब्द पाहिजे असेल तर. मी म्हणलं मग पाण्याची अवस्था काय, लाईटची अवस्था काय? ते म्हणले सगळं इथं आलेलं आहे.
पाणी कधी गढूळ येतं, कधी घाण येतं, ड्रेनेज लाईन चोकअप असते, प्रचंड वास असतो, तसल्या ह्याच्यात ह्यांचं आयुष्य असतं. अरे मग इथून तुम्ही जा ना चांगल्या ठिकाणी. ते म्हणले मग पुण्याच्या बाहेर जावं लागेल, हातावर पोट असतं, काबाड कष्ट केल्याशिवाय आई वडिलांना किंवा आम्हाला नवरा बायकोंना काही जमत नाही. आई वडील थकलेले असतात, त्यांच्या गोळ्या औषधाचे प्रश्न असतात, इथं जवळ दवाखान्यात कुठं बाहेर जायचं. कधी आमच्या पिढीच्या अगोदर आई वडील इथं आलेले आहेत, या घराशिवाय दुसरं घर नाही. एका घरात 5-5 6-6 लोक राहतात. फार तर एका खोलीच्या 2 खोल्या त्यांनी कशा बशा केलेल्या, त्याच्यातच संसाराचा गाडा चालवतात. हे सगळं वास्तव आहे. मी म्हणलं मग पोरांना शिकवा, शिक्षण चांगलं मिळालं पाहिजे. म्हणले आमच्या इथं शाळा आहेत, 1.5-1.5 लाख रुपये फीस आहे, कुठून आणायची? कसं तरी RTU मधून ऍडमिशन व्हायचं म्हणले, ह्या वर्षी इंग्रजी शाळाच त्याच्यातून रद्द केल्या. आरोग्य विभागाला किंवा नगरसेवकाला फोन केला, ड्रेनेज लाईन चोकअप झाली किंवा फार मच्छर झालेत, तर ते त्यांच्या एखाद्या चेले चपाट्याला पाठवून देतात. बरं, झोपडपट्ट्यातली पोरं म्हणजे कशी आहेत, सगळी गुन्हेगारीकडे वळलेली. म्हणजे 10-12 वर्ष झालं की पोराच्या डोक्यात नशाच. ती नशा अशी पण असते की पोरग 10वी 12वी पासून, म्हणजे 10-12 वर्षापासूनच, 10वी 12वी तर लय लांबची गोष्ट राहिली, अजून 2-4 वर्ष पुढं दारू प्यायला चालू करते. तसलेच टुकार पोर केस वाढवतय, कुठं ह्या गाण्यावर उडी मार. ते सांगत होते एक पोरग तर रील बनवण्याच्या नादात उलट उडी मारायला गेलं, मानेवर पडलं, मानाचं हाडच तुटलं. कोणी गुन्हेगारीमध्ये आहे, कोण कुठल्या टोळीमध्ये. अक्षरशः तरुण पिढीची वाट लावली ह्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या मानसिकतेने. ते म्हणलं मग हे कुठं चालतं? ते म्हणले अख्ख्या पुण्यात, अख्ख्या मुंबईत, अख्ख्या महाराष्ट्रात. म्हणले अख्ख्या महाराष्ट्राचं तुम्हाला काय देणं घेणं आहे? सगळे रॅकेट म्हणले हे आता मोबाईलमुळे किंवा जे काही ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी झाली, टुकार लोक सगळे एकत्र होतात. जसे पिदाडे सगळे बरोबर एका रेंजमध्ये येतात, तसेच हा सगळा खेळ झाला. मुलींना छेडण्याचे प्रकार, महिलांना अर्वाच्य भाषा देण्याचे प्रकार किंवा अत्यंत घाणेरडं वातावरण, अक्षरशः राहू नये इथं, पण पर्याय नाही. गरिबीला लात कशी मारू म्हणून इथं जगायचं येतं. मायबाप सरकारला हात जोडून विनंती आहे संतोष शिंदेची तर, किंवा माननीय प्रधानमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील किंवा येणारे नवीन प्रधानमंत्री आता भविष्यामध्ये, झोपडपट्ट्या पहिले स्वच्छ करा. त्या लोकांना सन्मानानं चांगली घरं जर मिळाली आणि चांगली राहणीमान जर उंचवलं, आपोआप विचार उंचवतील. मी काही दिवसापूर्वी हडपसरला गेलो होतो. त्या माळवाडीच्या तिथं संयुक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, महात्मा फुले जयंती, फेब्रुवारी शिवाजी महाराज जयंती झाली होती संयुक्त विद्यमान. त्या भागातल्या वस्तीतलं पोरग फक्त खेळामध्ये चांगलं होतं. विशेष म्हणजे ते मुस्लिम समाजाचं आहे. उत्तम आदर्श खेळ कबड्डीपटू, खेळाच्या जीवावर नॅशनल खेळलं आणि नंतर इकडे स्पर्धा परीक्षा वगैरे दिल्या. आज साहेब ते PS आहेत, API झालेत. आणि ते म्हणले मला अभिमान आहे की मी जर इथं राहत होतो आणि मला जर गरिबीचे चटके बसले नसते, मी अधिकारी झालो नसतो. तसं आज सगळ्या भागातली परिस्थिती आहे. तिथं क्वालिटी आहे, सगळं आहे, परंतु मार्गदर्शन आणि चांगला गॉडफादर नसतो. प्रत्येक बापाला वाटतं, गुन्हेगार बापाला सुद्धा वाटतं आपली पोरं गुन्हेगार झाली नाही पाहिजे, आपलं पोरग आपली मुलगी ही शिकली पाहिजे, स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे. कुणाचीच IT किंवा इंजिनिअरिंग, मेडिकल, वकील किंवा अजून काय काय व्यापारी चांगला, कुणाची एकाची मक्तेदारी नाही. ती सगळ्या मक्तेदाऱ्या मोडून काढण्यासाठी आपल्याकडे क्वालिटी पाहिजे. मी कासिमभाईचं खरं तर मी मगाशी सुरुवातीला नाव घेतलं होतं. मुलीला एक सरकारी अधिकारी करायचं त्यांचं स्वप्न आहे. म्हणजे ही स्वप्न प्रत्येक आईबापाला पडली पाहिजेत. मुलगा चांगला शिकला पाहिजे. मुलगा किंवा मुलगी एकदा मोठे झाले तर बापाच्या पाठीशी उभे राहिले पाहिजे. काय तुमचं काम आहे मी करतो, वाटून घेतले पाहिजे. कधी करणार ही तरुण पिढी आईबापांकडे कधी लक्ष देणार? आणि लग्नाच्या वयाचे झाले, मुलाला मुलगी मिळेल, अर्थात बायको मिळेल आणि मुलीला नवरा मिळेल. ते दोघंही पक्षी ज्यावेळेस एकत्र येतील आणि ते उडून गेले तर मग आईबाप तसेच. ही मी सगळ्या बापांबद्दल बोलतोय. सरकार इथं गांभीर्यानं का घेत नाही? आज पोरांना रोजगार नाही, मग कुणी गुन्हेगारीकडं तर कुणी गरिबीच्या ओझ्याखाली दबून मरलेलं असतं. विकास पाहिजे साहेब. मेट्रो पुण्यात फिरायला लागली. सकाळी मी सहज अरण्येश्वरला गेलो होतो, समोर मेट्रो चालली होती आणि मी 5 वर्षापूर्वी म्हणलं अरे कधी मेट्रो होईल, काय होईल. ट्रॅफिकवर काय फरक नाही पडला. गर्दी पुण्यातल्या प्रत्येक चौकात गल्ली बोळात तेवढीच आहे. रस्त्याने तर वाट लावली, पाठीचा मणका असा खिळखिळा झाला. काही जणांचे तर पाठीचे मणके मिस कॉल द्यायला लागले, म्हणजे गॅप पडला, दुखायला लागले. नाही सुधारणा होऊ शकत. घरं तर कधी मिळणार? मिळाली पाहिजेत. माझी आजी माझी आणि भविष्यातले ताजी सगळ्या नगरसेवकाला विनंती, आयुष्यात तुम्ही कितीही पैसा कमवा, आमदार साहेब काही प्रकरणात मध्यस्थी करतात, पण सगळ्या आमदारांना माझी विनंती आहे, तुम्ही कितीही श्रीमंत व्हा, पैसे खा, मोठे व्हा, पण गोरगरिबांना हक्काचं घर मिळवून द्या सरकारी योजनातलं. आणि जमलं तर त्यांच्या आसपासचा परिसर फक्त स्वच्छ ठेवा, त्यांचं आरोग्य एकदम सुंदर ठेवा. तुम्ही मरेपर्यंत नाही, मेले तरी तुम्हाला मतदान करतील लोक. का तर तुम्ही त्यांना घाणीतून स्वच्छतेकडे आणलेलं असतं. आणि आपल्या प्रधानमंत्र्यांनी तर स्वच्छतेची मोहीमच हातात घेतली. खरं तर देश सुधारला पाहिजे, आपला महाराष्ट्र पण सुधारला पाहिजे. गाव सुधरेल तेव्हा सुधरेल हो, 100% सुधारलं पाहिजे. पण आपण राहतो ना साहेब, आपलं घर, आपला आसपासचा परिसर, तो जरी स्वच्छ झाला तरी खूप झालं. लोक निरोगी असतील तर काहीही करू शकतील. फक्त त्यासाठी राजकीय पाठबळ आणि हे जे प्रशासकीय अधिकारी असतात ना, पैसे खाणारे सरकारचे अधिकृत गिधाड, ह्यांच्या फक्त तोंड बंद करता आले, ह्यांचा भ्रष्टाचार जर कमी झाला तर 100% स्वच्छ, सुंदर आणि आरोग्यमय प्रत्येक माणूस जगू शकतो, भले तो स्लम एरियातला, झोपडपट्टीतला का असेल. आणि एकदा तो सुधारला ना, गुन्हेगारीच काय, वादच काय, जातीवादच काय, सगळं मिटून जाईल. अपेक्षा आहे माझी, बघा काय होतंय. हे मी अख्ख्या गावगाड्यापर्यंत बोलतोय. ग्रामीण खेडी जरी सुधारली, शहर सुधारतील, शहर सुधारली, तालुका जिल्हा सुधरेल, महाराष्ट्र सुधारायला वेळ लागणार नाही साहेब. तुमची माझी जबाबदारी. चला बदलूया. जय जाऊ. धन्यवाद.